नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण नवरात्रीच्या नऊ दिवसांचे नऊ रंग याचे महत्त्व आणि मान्यता पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नऊ दिवस दुर्गा मातेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. वर्षातून चार वेळा नवरात्री येते, परंतु दोन नवरात्री गुपित स्वरूपात साजरे होतात, तर चैत्र आणि शारदीय नवरात्र मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. अश्विन महिन्यातील येणाऱ्या नवरात्रीला शारदीय नवरात्री असे म्हटले जाते. धार्मिक ग्रंथानुसार दुर्गापूजनासाठी शारदीय नवरात्र सर्वश्रेष्ठ मानली गेली आहे. शारदीय नवरात्रीचे नऊही दिवस अत्यंत पवित्र आणि शुभ मानले गेले आहेत. नवरात्रात केलेल्या देवी पूजनामुळे शक्ती, ज्ञान, आनंद, सुख, समृद्धी, समाधान, कीर्ती, मान, सन्मान, धन, वैभव प्राप्त होऊ शकते. तसेच भगवती देवीच्या पूजनामुळे कुटुंबात सुख, शांतता नांदते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. अनेक ठिकाणी दुर्गा पूजनासाठीची तयारी सुरू करण्यात आली आहे. हिंदू धर्मात नवरात्री अर्थात घटस्थापनेचे दरम्यान संपूर्ण देशभरात देवीची पूजा केली जाते. नवरात्री दरम्यान नऊ दिवस उपवास व देवीची पूजा अर्चना करतात. नवरात्रीचे नऊ दिवस नऊ रंगाचे कपडे घालण्याचे विशेष महत्त्व आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचा रंग कोणत्या दिवसापासून नवरात्र सुरू होते यावर आधारित असतो. पांढरा रंग. पांढरा रंग शुद्धता आणि साधेपणा दर्शवतो. देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी सोमवारी पांढरे वस्त्र परिधान करावे. पांढरा रंग शांतता व सुरक्षिततेची भावना देतो. लाल रंग. मंगळवारी नवरात्रीसाठी लाल रंग वापरावा. लाल रंग हा उत्साह आणि प्रेमाचे प्रतीक आहे आणि मातेला लाल वस्त्र ओढणी अर्पण करणे खूप लोकप्रिय आहे. हा रंग भक्तांमध्ये शक्ती आणि चैतन्य भरतो. निळा. बुधवारी नवरात्री उत्सवादरम्यान गडद निळा रंग वापरल्याने तुम्हाला अतुलनीय आनंदाची अनुभूती मिळते. हा रंग सुख, समृद्धी आणि शांतता दर्शवितो. पिवळा रंग. नवरात्री उत्सवात गुरुवारी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने व्यक्तीचे मन आशावादी आणि आनंदी होते. हा रंग उबदारपणाचे प्रतीक आहे, जो दिवसभर व्यक्तीला आनंदी ठेवतो. हिरवा रंग. हिरवा रंग स निसर्गाचे प्रतीक आहे आणि वाढ, प्रजनन, शांतता आणि स्थिरतेची भावना निर्माण करतो. शुक्रवारी हिरवा रंग वापरावे आणि देवीकडे शांततेसाठी प्रार्थना करावी. हिरवा रंग जीवनातील नवीन सुरुवात देखील दर्शवितो. राखाडी. राखाडी रंग संतुलित विचारांचे पवित्र आहे आणि एखाद्या व्यक्तीला व्यावहारिक आणि साधे होण्यासाठी प्रेरित करतो. हा रंग अशा भक्तांसाठी योग्य आहे ज्यांना फिकट रंग आवडतो आणि त्यांना स्वतःच्या खास शैलीने नवरात्रीचा आनंद घ्यायला आवडतो.
नारंगी, केशरी रंगाचे कपडे परिधान करून रविवारी देवी दुर्गा नवदुर्गेची पूजा केल्याने ऊर्जा आणि आनंदाची अनुभूती मिळते. हा रंग सकारात्मक ऊर्जेने भरलेला असतो आणि व्यक्तीचे मन उत्साही ठेवतो. मोरपंखी रंग. मोरपंखी रंग विशिष्टता आणि व्यक्तिमत्व दर्शवितो. निळ्या रंगाचे आणि हिरव्या रंगाच्या या विशेष मिश्रणाचा वापर केल्यास दोन्ही रंगाच्या गुणांचा म्हणजे समृद्धी आणि नव नवीनतेचा लाभ मिळतो. गुलाबी रंग. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवतो. या दिवशी महाअष्टमी असते. देवी महागौरीचे पूजन करून कन्यापूजन देखील केली जाते. आज आपण नवरात्रीतील नऊ रंग आणि त्याचे महत्त्व आज आपण पाहिलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.